श्रेष्ठी चे पोर शांत बसा म्हणून सांगितलं दुसऱ्यांदा पुन्हा सांगतो त्यांना शांत बसा मैदानावर लावा गरिबाच्या पोरांनी मैदानावर तुला जर माझा तर तो या देणार नाही मराठीचा वाटळ करू नको तुमच्याकडे वळ त्याला मराठी मराठीतल्या जाऊन सांगा इथले जेवढे पोर आहेत तेवढ्या पोरांना सांगतो ही ही काही पैदा गोंधळ घालणार यांना मराठी मोठे हो, वाटत नाही तुम्ही गोंधळ कधी घाला हो, सरकारने अडचण आणल्यावर किंवा मी आंदोलन सोडून गेल्यावर हो, मी जागेवर ठाम आहे तुम्ही गोंधळ घालता पाहिजे तुम्ही मार्गे यावं लागेल दिसतात तुमच्या तुम्हाला मोघ मराठ्याचं वाटलं करायचंय राज करण्याचा आहे कोण भूक होऊ नका मी जर तिथं आलो ना तर त्याला पळून सुद्धा देणार नाही ठेवा तुमचं त्याला मला आठ दहा मिनिटात मोकळं करलो सरकार ऐकत नसल्यावर त्या गोष्टी मी आंदोलन सोडून गेल्यावर त्या गोष्टी विनाकारण त्याच कारण बोलायचं टी पशी पंचवीस जण जणू माकडं त्यांच्यामुळे आपल्या अठरा किलोमीटर लोक थांबले तिथे यायचे ते दोन टक्के सुद्धा लोकांनी दिलं अठ्याण्णव टक्के बाहेर आणखीन या मुंबईत यायचे या मुळा कोण येते दोन जण ते सरपंच सांगायला गेलं त्याला उलट बोललो याचा अर्थ या आपल्यातलं नाही कारण सरपंच सगळ्या महाराष्ट्रातल्या जवळपास लोकांना आंदोलनाचा नाही आणि आंदोलनात झालं ते एक मिनिटात म्हणलं असतं गाडी तुम्ही सांगता तिला लावतो तुम्हाला गोडी बी आरक्षण द्यायचं मी पाहिजे सांगितलं आणि तगड मारले तरी आरक्षण पाहिजे मग तुम्हाला प्रेमान देतो ना गोडी तुम्हाला काही करायच का हे उपास कुठं नाही करणारे मायावर मनाची वेळे बर का ये ते आमचे नाही त्याला सांगा गाड्या तिकडे निवडला झोप झोडून त्या दोघ हजार टाकले मी म्हणजे म्हणते मला माहित नाही खोटी माहिती असू शकते त्यालाही बदनाम करायचं पण ते खरं असल तर ते इतके दुपार पीत आहे म्हणलं आपल्याला इच म्हणून त्याला मला लवकर काढे का मी जर मग डोकं खोल म्हणून पुन्हा एकदा काय करा आपल्या माऊली दोन चार जण श्रेष्ठ जा सरपंच जाण भैया तुम्ही बी श्रेष्ठ जा कोणी ते माऊले सात आठ जण जा तिथं आपले तेरेवाळ खा जा काय माऊली कुठे जा तुम्ही बी जा सातारा वाले तुम्ही पण जा तुमचे आधी तुम्हाला ओळख होते सगळ्या जिल्ह्यात एक दे दे एक पोरग जा रे तिथं कोणत्या जिल्ह्यात जवळ खाबार येते प्रत्येक जिल्ह्यातला एक एक पोरग जा जास्त जाऊ नका हा समजून सांगा काकडे तुम्ही पण जा पण समजा हिंबोली वाले तुमचं एक जण जा कोणत्या जिल्ह्यातल्या लक्षात येईल